काय वाटतंय, गौरी पूजनाच्या माध्यमातून आपली या ठिकाणी पूजा होत आहे?
मला एवढंच म्हणायचं आहे, एकदा उमललेलं फुल डबल उमलत नाही, एकदा जन्माला आलेलं बाळ पुन्हा जन्माला येत नाही. असे आदर मान सन्मान देणारे आई वडील पुन्हा आम्हाला ह्या जन्मी तर काय, साता जन्मात बी भेटणार.
धन्यवाद. चांगलं, चांगलं, चांगलं.
सर्वांना नमस्कार करून मी एकच सांगते की माझे हे आई वडील आहेत, असे आई वडील भेटणं माझं खूप खूप माझं जन्मधन्य आहे. मी एक सांगू शकतो की हे आई वडील मला किती जन्म झाले तरी हेच आई वडील पाहिजे. मी एक सांगते, हे माझे आई वडील असे किती वेळेसही हेच आहेत. व एक म्हण सांगावं इच्छिते, Twinkle twinkle little star, my father in law and mother in law, not father in law, mother in law, are the father and mother are the super stars. And ह्या एक क्षण ह्यांनी आमचे लक्ष्मी म्हणून पूजन करत आहेत ना, ह्या क्षणासाठी खरंच आम्ही असं लक्ष्मी आहात म्हणून आमची फील झालेली. ह्या फिलिंग दिल्याबद्दल मी खूप प्राऊड फील होत आहे ह्या आई वडिलांचं आणि त्यांना मी पादाभिवंदन करत आहे. Thank you so much.
केले हे माझे भाग्य आहे व त्यांनीही पुढे चालून आम्हीही त्यांची सेवा करू. आणि आपल्या समाजात अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात गुरफटलेली आहे, त्याला दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे व आम्हीही पुढच्या पिढीचा विचार करून अंधश्रद्धा काढण्याचा प्रयत्न करू व आम्हाला असे सासू सासरे जे आईवडिलाप्रमाणे मिळाले त्यांचे मी थोर भाग्य मानतो आणि एवढे बोलून मी माझे
साहेब, हा कार्यक्रम करण्याचा मूळ उद्देश काय?
मूळ उद्देश, आमचं पुरोगामी कुटुंब आहे. माझे आजोबा सोपान येलवाड आणि आमचे पंजोबा रामचंद्र येलवाड. आमच्या कुटुंबामध्ये सट नाही, घट नाही, गुढी नाही आणि लक्ष्मीसुद्धा नाही हे लाकडाची पूजायची सुरुवातीपासून.
मग लक्ष्मीला आम्हाला निमंत्रण यायचे, पाहुण्याचे, मित्राचे, दोस्तांचे. आमच्या आजोबाला बापूजी गोंड, गंगाधर पाटील गोंड यांच्या घरचं आमंत्रण यायचं, गावात आमच्या पाहुण्याकडले आमंत्रण यायचे. आणि मग हे नव्हता कार्यक्रम. मग शरद जोशींच्या चळवळीमध्ये आम्ही लक्ष्मी मुक्तीचा कार्यक्रम केला. त्या विचारामध्ये महिलांचा सन्मान, महिला ही घरची लक्ष्मी आहे हे आम्ही तिथे शिकलो. आणि मग आता सुना आल्याच्या नंतर मग मला संधी प्राप्त झाली, 2 सुना आल्या त्या दिवशी मी लक्ष्मी म्हणून पूजनाचा कार्यक्रम घेण्याचा निर्णय केला.
विचार विचार विचार.
थोडं
रूढी परंपरेनुसार आपण ज्येष्ठा गौरी गणपतीला नाकारून परिवर्तनवादी गौरी पूजा म्हणून आपल्या सुनाची, लेकांची किंवा घरातल्या महिलांची पूजा करतात. हा समाजामधून विरोध झाला नाही का आपल्याला?
अजिबात होऊ शकत नाही. सगळ्यांनी स्वागत केलंय, पण परिवर्तन करायची हिंमत होत नाही. केलं तर काय होते, भीती आहे. हे भीतीपोटी लोक करत आहेत, भीतीपोटी मानत आहेत. गाडगे बाबा तुकडोजी महाराजांनी काय सांगितलं, गाडगे बाबा माणसात देव आहे. वाळवंटात जाऊन अनेक कीर्तनं केले, गावोगावं झाडून सांगितलं, पण त्यांची भीती डोक्यातली जातच नाही. कशाही दगडाला शेंदूर लावला की खरंच तिथं देव आहे, त्याच्या पुढे झुकल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. इतकी गुलामगिरी या माणसांमध्ये आहे. आमची शिकली सवरलेले फुले शाहू आंबेडकर वाचणारे आणि परिवर्तनवादी असं परिवर्तन करू शकत नाहीत, हे मला खेद वाटतो. कारण जे चूक आहे ते फेकूनच दिलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही जे कार्यक्रम करता ते समाधानी असाल.
बिलकुल समाधान. चालत्या बोलत्या सुनांचा सत्कार होणे कसं आहे, एकदा मायमाऊलीच्या जीवनामध्ये एकदा भवल्यावर चढलं तेव्हा एक गळ्यात हार पडावा, नाही तर अंतयात्रेमध्ये हार पडावा, नाही तर मग पुढारी म्हणून निवडून गेलं तर हार पडावा. पण सगळ्यांना महिलांना ती संधी थोडीच प्राप्त होते पुढारी होण्याची, अधिकारी होण्याची. 50% आमच्या महिला आहेत बरोबरीच्या. आणि महिला म्हणजे 4 वर्ग पडतात माझ्यासोबत. माझी आई माझ्या रक्ताची आहे, माझी लेक माझ्या रक्ताची आहे, माझी बहीण माझ्या रक्ताची आहे, आणि पत्नी माझ्या दुसऱ्या रक्ताची म्हणून पत्नीवर अन्याय करतो. त्याच्यामुळे माझा बाप माझ्या आईवर अन्याय करतो पत्नी म्हणून, माझा मेहुणा माझ्या बहिणीवर अत्याचार करतो त्याची पत्नी म्हणून, आणि माझा जावाई त्याची पत्नी म्हणून अत्याचार करतो, आणि एकंदर महिला वर्गावर अन्याय. हे 3 रक्ताचे असले तरी माझ्या पिढीचं रक्त तयार करणारी माझी पत्नी आहे. माझी लेक कोणापासून तयार होते? पत्नीपासून. माझा मुलगा कोणापासून तयार होतो? माझी वंशावळी वाढवणारी माझी पत्नी आहे, म्हणून माझ्या घरची ती लक्ष्मी आहे. आणि लक्ष्मीच्या पावलानं माझ्या घरात येते हो, आणि तीच खरी आदिमाया शक्ती लक्ष्मी आहे. चालती बोलती. लाकडाला आणि पत्राला लक्ष्मी मानता?
हे कोण्या कोण्या सायंटिस्टमध्ये, कोण्या विज्ञानात बसू शकते? मग आम्ही विज्ञानाकडे जात आहोत की अज्ञानाकडे जात आहोत? हा विषय आज समाजापुढे महत्त्वाचा आहे. समाजाने ठरवलं पाहिजे की बा विज्ञानाचा दृष्टिकोन आपल्याला आल्यावर, शिक्षणामुळे डोळे आल्यावर तुम्ही लाकडाला लक्ष्मी कशामुळे मानताय? लक्ष्मी म्हणजे काय? आणि हजारो रुपये त्याच्यामध्ये खर्च करून 4 दिवस घरच्या लक्ष्म्या तळण वळण खाणं पिणं करण्यात वारासारख्या वाकून जातात, उपाशी पोटी उपाशी धरून कामं करीत बसतात. तिचा सन्मान करून त्या दिवशी तिला उगं एक नवी साडी, एक हार आणि लक्ष्मी म्हणून जर मानायला सुरुवात केली तर विचारामध्ये निश्चित परिवर्तन होऊ शकते. आणि समाजामध्ये संस्कृतीच्या नावाखाली जे विकृती वाढत चाललेली आहे की कुठली बी सून आज सासू मानायलाच तयार नाही, तिला आई प्रेमी आहे, तिच्या आईवर बी अन्याय होतो. हिनं आपल्या सासूवर अन्याय केली की तिच्या आईची सून सुद्धा तिच्या आईवर अन्याय करते, म्हणून एकंदर महिला जातीवर अन्याय होतो. हे दृष्टिकोन समाजामध्ये रुळला पाहिजे, महिलांमध्ये रुळला पाहिजे. त्यांनी सावित्रीबाई, मा जिजाऊ, रमाई यांचा आदर्श घेतला पाहिजे. आणि सगळ्या पुरुषप्रधान व्यवस्थेनं किमान आपल्या पत्नीला, आपल्या सुनाला तरी लक्ष्मी माना. अरे पुरुषप्रधान व्यवस्थेमध्ये महिलावर अन्याय झालाच झाला. आज तुम्ही 50% आरक्षण आल्यावर तिला निवडणुकीला उभा करताय ना, करताय की नाही? मग असा कायदाच हवा आहे का? घरची लक्ष्मी आहे, लक्ष्मीचा सन्मान करावा असं मी सर्वांना आवाहन करतो. परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि परिवर्तनामुळेच माणूस हा परिवर्तनीय आहे. जन्मल तवा कपडे घेऊन येतो का? हळूहळू त्याचं परिवर्तन होत घेते, कळत लागलं तसं परिवर्तन होते. आणि बघा ना, 500 वर्षाखालचे आता किल्ले, त्या किल्ल्यात कोणीच नाही त्यांचा वंश. ही परिवर्तनाची व्यवस्था आहे.
परिवर्तनवादी विचार आणि ही संकल्पना आपल्या मनात केव्हा आली आणि त्यामागचा नेमका हेतू उद्देश काय आहे?
ही कल्पना ज्या दिवशी लक्ष्मी मुक्ती कार्यक्रम आम्ही आयोजित केला त्याच काळात आली. पण त्याच्यानंतर मला ज्या दिवशी सुना आल्या, माझ्या मुलांचा विवाह झाला त्याच दिवशी सुना आल्या. सुना आल्या म्हणजे आमच्या लक्ष्मीच्या पावलानं घरला आल्या, म्हणून आम्ही लक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम सुरुवात.
तुमचे आई वडील एवढे ज्येष्ठ आहेत, त्यांच्या आता जुन्या रुढी परंपरा आहेत, ते विरोध करत नाहीत का या नवीन रुढी परंपरेचा?
मग इथं बसलेच नसते, रुसून गेले असते. बाबा आमचे शाळेत जाताना लिंबाच्या झाडावर जाऊन बसले होते माळावर, शाळेत जाईना म्हणून. लहानपणी आजोबांनी प्रयत्न केला खूप, तेव्हा खाजगी शाळा होती गावात. आणि आमच्या गावकऱ्यांनी आमच्या आजोबाच्या काळात नामदेव महाराज गोटमवाड कैलासवाटी, ते आमची गावही आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये शाळा मंदिराच्या अगोदर शाळा काय म्हणतात श्रमदानाने गावाने पट्टी करून बांधली. विद्या मंदिर बांधलं आमच्या गावाने आधी आणि नंतर हनुमानाचं मंदिर बांधलं. आत्तासुद्धा आम्ही पट्टी करून